मुंबईतील सर्व टोल नाक्यांवरून छोट्या वाहनांना टोलमुक्ती मिळाल्यानंतर आता मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावरून धावणाऱ्या सर्व इलेक्ट्रिक वाहनांना टोलमाफी मिळणार आहे. 1 मे 2025 पासून या निर्णयाची अंमलबजावणी होण्याची शक्यता असून आता सरकारकडून महाराष्ट्र दिनाची भेट ठरणार आहे. पर्यावरणाचं संवर्धन करण्यासाठी सरकारने सरकारी वाहनं ही इलेक्ट्रिक करण्याचं धोरण स्वीकारलंय. तर कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी एक व्यापक इलेक्ट्रिक वाहन धोरण सरकार राबवत आहे. ईव्हीचा वापर वाढवण्यासाठी आता प्रोत्साहने, पायाभूत सुविधा विकास व नियामक उपाययोजनांचा समावेश करण्यात आलाय. तर कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी एक व्यापक इलेक्ट्रिक वाहन धोरण महायुती सरकार राबवत आहे. यामध्ये आता ईव्हीचा वापर वाढवण्यासाठी प्रोत्साहने, पायाभूत सुविधा विकास आणि नियामक उपाययोजनांचा समावेश असणार असून देशभरात इलेक्ट्रिक वाहनांच्या विक्रीने गती घेतली असली तरी देखील आता एकूण वाहने विक्रीपैकी फक्त 6 ते 7% इलेक्ट्रिक वाहने आहे. सद्यस्थितीत महाराष्ट्र राज्यात एकूण वाहन विक्रीपैकी फक्त 5 ते 6% ही इलेक्ट्रिक वाहनं आहे. तर महायुती सरकारने 2025 पर्यंत प्रमुख शहरांमध्ये नवीन नोंदणीकृत वाहनांपैकी 10% वाहने इलेक्ट्रिक असावी असे लक्ष्य ठेवलं आहे. तर सुधारित ईव्ही धोरण आणणार असून राज्यात सद्यस्थितीत 1 जानेवारी 2025 पर्यंत 4 कोटी 88 लाख वाहने असून त्यापैकी 6,44,779 वाहने ही इलेक्ट्रिकवर धावणारी आहे. मूळ प्रस्तावाला वित्त विभागाने विरोध केला तरी देखील ईव्ही गाड्यांच्या उत्पादनाला चालना मिळावी आणि अधिकाधिक पर्यावरणपूरक गाड्यांचा जास्तीत जास्त वापर वाढावा यासाठी आता हा भार परिवहन विभाग पेलणार असल्याचं देखील समजलं जात आहे. तर ईव्हीचा वापर वाढवण्यासाठी महामार्गावर चारचाकी, बसेस व ट्रकसाठी उच्च दाबाच्या चार्जिंग पॉईंटची देखील सुविधा असणारे स्टेशन 25 किलोमीटर अंतरावरती असणार आहे. दरम्यान राज्यात उभारण्यात येणाऱ्या एकूण चार्जिंग स्टेशनपैकी 10% स्टेशन ही यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावरती उभारली जाणार असून उर्वरित स्टेशन राज्याच्या इतर भागात व राष्ट्रीय महामार्गावर प्राधान्याने उभारण्यात येणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.